रस्त्यावर ठिकठिकाणी ओसंडून वाहणाऱ्या कचराकुंड्या आणि सभोवताली घाणीचं साम्राज्य. राजधानी Mumbai त सर्रास दिसणारं हे सगळीकडचं चित्र. परंतु लवकरच हे चित्र आता बदलणार आहे, कारण Mumbai महापालिकेनं प्रायोगिक तत्वावर चक्क जमिनीखाली कचराकुंड्या बसवण्यास सुरुवात केली आहे आणि हे मोठे कचऱ्याचे डबे जमिनीच्या आतमध्ये बसवले असणार आहेत. जमिनीवर केवळ कचरा टाकण्यासाठीची चौकोनी जागा ठेवण्यात आली आहे. वरून टाकलेला कचरा जमिनीखालच्या डब्यामध्ये जाणार असल्यानं तो नजरेस पडणार नाहीये आणि घाणीचं साम्राज्यही दिसणार नाही. सुरुवातीला सुमारे छत्तीस लाख रुपये खर्च करून महापालिकेच्या ए आणि डी अशा वॉर्डमध्ये प्रत्येकी दोन ठिकाणी असे भूमिगत कचरापेट्या बसवण्यात आलेल्या आहेत. गिरगाव चौपाटीवर देखील अशी कचराकुंडी बसवण्यात आली आहे आणि याबाबत महापालिकेचे सहाय्यक आयुक्त विश्वास मोटे यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांनी.
कचऱ्याचा डबा म्हटलं की घाण आली, साईटला साठलेला कचऱ्याचा ढीग आला, परंतु आता Mumbai महापालिकेनं ही संकल्पना बदलण्याचं ठरवलेलं आहे. अशा प्रकारचे Underground Dustbin Mumbai महापालिकेनं प्रायोगिक तत्वावर बसवलेले आहेत, जे या गिरगाव चौपाटीवर मफतलाल बागेच्या समोर अशा प्रकारे हे वरून कचरा टाकण्याचे एक ए टी एम सारखं वरून दिसेल, परंतु तुम्हाला याच्या खाली जे आहे ते डस्टबिन, मोठे डस्टबिन ठेवलेले आहेत. वरून जो काही कचरा टाकला जाईल तो थेट या जमिनीखाली असणाऱ्या या डस्टबिनवर डस्टबिनमध्ये पाड पाडला जातो. आणि हे जवळपास पाचशे आणि पाचशे किलोचे असे दोन मोठे डस्टबिन, जवळपास एक टन कचरा या दोन डस्टबिनमध्ये साठू शकतो. आणि हे पूर्ण साठल्यानंतर हे जे डस्टबिन आहे ते थेट बाहेर काढून मोठ्या कं कॉम्पॅक्टर जे आहे ते कॉम्पॅक्टरनं उचलून आतमध्ये नेले जातात. एक हायड्रॉलिक पॉवरच्या माध्यमातून हे डस्टबिन खालवर केले जातात आणि त्यानंतर एक चांगली कन्सेप्ट जी आहे ती Mumbai महापालिकेनं राबवलेली आहे. परदेशामध्ये अशा प्रकारचे डबे जे आहेत ते असे जमिनीखाली असतात. इंदोरमध्ये देखील शहरा इंदोर शहरामध्ये मध्य प्रदेशातील अशा प्रकारची एक प्रायोगिक तत्वावर सुरू केलं होतं. त्यानंतर Mumbai महापालिकेनं अशा प्रकारेच हे डस्टबिन Mumbai त आणलेले आहेत. आपल्यासोबत डी वॉर्डचे सहाय्यक आयुक्त विश्वास मोटे आहेत. सर, काय कन्सेप्ट आहे, काय सांगाल या संदर्भात?
नागरी समस्यांपैकी आज जर आपण पाहिलं तर घनकचरा व्यवस्थापन हा एक मोठी समस्या असून त्याला आम्हाला चांगल्या प्रकारे आव्हान पेलत असताना जागतिक दर्जाची सुविधा कशी देता येईल Mumbai च्या नागरिकांना आणि त्या माध्यमातून आम्हा आमचा हा एक प्रायोगिक तत्वावरती हा प्रोजेक्ट आहे. यामध्ये दोन साईडला ओपनिंग आहेत. एक हे लोकेशन निवडण्याचं कारण की ब्रिजवरून येणारे जे काही नागरिक आहेत त्या नागरिकांनी जे काही सुका कचरा आहे, त्यांचे रॅपर्स असतील काही, ते वापरण्यासाठी म्हणून आम्ही हे लोकेशन फायनल केलेलं आहे. तर इथे मॅन्युअली आपण बघू शकतो की हे मान मॅन्युअली हे ओपन असणार, इथे आपण कचरा टाकू शकतो. याच्या व्यतिरिक्त साईडला जर आपण बघितलं इथे तर हे जे आमचे स्वीपर्स आहेत स्वीपर जे आमचे व्हील बिनवरून जे कचरा आणतील किंवा बाकी स्वीपिंग होईल ते स्वीपिंग इथे मोठ्या प्रमाणामध्ये लगेच पटकन टाकता येईल.
Video journalist Satish Krishnath Patil, Zee media, Mumbai.